जालन्याचे आमदार अर्जुन खोतकर यांनी Kailas Gorantyal यांच्या भाजप प्रवेशानंतर त्यांच्यावर टीका करताना गोरंट्याल यांची तुलना खाटीकाशी केली होती. तसंच या खाटीकापासून सावध राहा असा सल्लाही त्यांनी भाजपला दिला. यानंतर राज्यातील खाटीक समाज आक्रमक झालाय. खोतकरांविरोधात गुन्हे दाखल करण्याची मागणी खाटीक समाजानं केली आहे. यावर आता गोरंट्याल यांनी ही प्रतिक्रिया दिली आहे. खोतकर ब्रेनलेस अशी टीका गोरंट्याल यांनी केलेली आहे.
उपस्थित असलेले भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष आदरणीय आमदार रवींद्रजी चव्हाण साहेब, माजी मुख्यमंत्री आदरणीय अशोकरावजी चव्हाण.
त्या काँग्रेसने तुम्हाला दिले इतक्या वर्ष, काँग्रेसचे आभार मानण्यापेक्षा तुम्ही त्या काँग्रेसला हे करता. मला हे तर उपकाराची परतफेड अशा पद्धतीने होईल असं कधीच मला या ठिकाणी वाटलं नाही. मी काल एक गोष्ट सांगितली होती की एक बोकड असतो आणि तो बोकड खाटकाकडे गेला, समजा खाटका त्याला उद्या त्याचा कार्यक्रम करायचा, तर आज खाटीक त्याला खाऊ घालतो की बोकड हा ताजा तवाना राहायला पाहिजे. बोकड खुश होतो, यार आपल्याला खाटकाने खायला दिलं, चांगलं खायला दिलं आपल्याला, खुश होतो बोकड. पण जेव्हा वेळ येते ना तेव्हा तो खाटीक त्या बोकडावरती सुरी चालवतो. असा हा खाटीक आहे. भाजपवाल्यांनी सावधान राहा.
म्हणजे जे जे माणूस 30-35 वर्षापासून राजकारणात आहे, म्हणजे तो म्हणजे अपरिपक्वता, मॅच्युरिटी नावाची नाही हे दिसत आहे सध्या. त्याचं जे वक्तृत्व होत आहे सध्या आजकाल 2, 4, 5 दिवसापासून, आणि त्याला काही मॅनर्स, मॅच्युरिटी त्याला आहेच नाही.
Zee 24 Taas.